आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो परभणी येथे जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी याची ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची हत्या करण्यात आली, त्यानंतर त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, तसेच ज्या दिल्लीला जे आपले भारताचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी जो परभणीचा जो जो या ठिकाणी विषय झाला तो अत्यंत गंभीर विषय या ठिकाणी झाला आहे. त्यामध्ये त्या विभागाचे SP, त्या विभागाचे कलेक्टर यांच्यावर सुद्धा खुनाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यांना सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जे कोणी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच जे या भारताचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. त्यांनी सुद्धा संपूर्ण भारताची माफी मागावी व आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, यासाठी आम्ही या ठिकाणी मंडळी.
गेल्या अनेक वर्षापासून जे काही आमच्या उपजीविकेचं एकमेव साधन आहे, तर ही साधनाची जमीन, आमच्या उपजीविकेची जमीन की जिच्यावर आमची उपजीविका चालू आहे, शासनाने त्वरित या उपजीविकेचा प्रश्न आमचा मार्गी लावावा. आणि जर शासनाने आमच्या उपजीविकेचा प्रश्न मार्गी लावला नाही तर आम्ही बुलढाण्यापासून तर मंत्रालयापर्यंत पायी लॉंग मार्च काढणार आहोत, तेव्हा आमचा शासनाला ठिकाणी इशारा असेल. कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शासनाला, मान्य जिल्हाधिकारी साहेबांना, मुख्यमंत्र्यांना वेळोवेळी वेळोवेळी निवेदनं, पत्र, विनंती अर्ज, प्रकरण दाखल करत आहोत. पण अद्यापपर्यंतही शासनाच्या नाकर्ते धोरणामुळे आणि कुठेही गरिबाची बाजू न घेता शासन हे राजकीय लोकांच्या पाठीशी असून गोरगरिबाच्या पाठीशी नसून गोरगरिबांना उपजीविकेपासून बेदखल करण्याचं काम इथलं शासन आणि प्रशासन करत आहे. आणि शासनाकडे दुसरी एक मागणी असेल की सौर ऊर्जेचा जो प्रकल्प आहे हा आमच्या वैयक्तिक जमिनीत न घेता तो इतर ठिकाणी घेण्यात यावा. आणि जो काही आमच्या सिंदखेड राजा असेल, देऊळगाव राजा असेल, या तालुक्यातल्या पात्र यादीमध्ये ज्या काही गायरान धारकाचे नावं असतील तर या पात्र यादीची लवकर अंमलबजावणी करून त्यांना तात्काळ कायम भाडेपट्टी देण्याची घोषणा करावी, अशी आमची जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी असेल. असे न झाल्यास आम्ही येत्या 10 दिवसामध्ये मुंबई मंत्रालयाकडे आगेकूच करणार आहोत आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही मान्य जिल्हाधिकाऱ्यापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती असेल, असा आमचा सरकारला इशारा असेल.